जय श्रीराम मित्रांनो, पुन्हा एकदा स्वागत आहे या नवीन अपडेट व्हिडिओमध्ये. मित्रांनो, काल दिनांक पाच मार्च दोन हजार पंचवीस रोजी भव्य दिव्य असं ओपनचं जंगी मैदान देवाभाऊ केसरी मौजे पुरंदावडे सदाशिवनगर तालुका माळशिरस जिल्हा सोलापूर येथे पार पडलं. या मैदानात सर्व टॉपचे नंदी पळाले. काही नंदींची गटाला हार झाली तर काही नंदींची सेमीला हार झाली. फायनलच्या फेऱ्यामध्ये एकूण सात गाड्या पळाल्या. सातही गाड्यांमध्ये अशी काटाकीर अशी लढत झाली. यामध्ये एक नंबरचे मानकरी झाले हिंदकेसरी लखन आणि हिंदकेसरी पाखऱ्या. या दोन्ही नंदींनी देवाभाऊ केसरी आणि दोन लाख एक रुपयाचा मान पटकावला. त्यामध्ये आपल्या सर्व सर्वांचा लाडका दशम हिंदकेसरी बकासूरही पळाला होता. बकासूर आणि नंद्या या दोन्ही नंदींनी या मैदानाचा चतुर्थ क्रमांक आणि एकाहत्तर हजार एक रुपयाचा मान पटकावला. मित्रांनो, आपल्या सर्वांचा लाडका दशम हिंदकेसरी बकासूर पुढील कोणत्या मैदानात पळणार आणि बकासूरचे आगामी नियोजन काय आहे हे मी तुम्हाला या व्हिडिओमध्ये सांगणार आहे. अशाच नवनवीन अपडेट व्हिडिओ तुमच्यापर्यंत पोहोचावे म्हणून या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. मित्रांनो, दिनांक नऊ मार्च दोन हजार पंचवीस रोजी श्री छत्रपती शिवाजी महाराज तरुण मंडळ म्हात्रेवाडी आयोजित भव्य दिव्य बैलगाडा शर्यत आणि ओपनचं मैदान वाघजाई माता केसरी हे मैदान घोटवडे म्हात्रेवाडी तालुका मुळशी जिल्हा पुणे येथे पार पडणार आहे. या मैदानात आपल्या सर्वांचा लाडका दशम हिंद केसरी बकासूर नक्की पळणार आहे. या मैदानाचे बक्षीस स्वरूप आहे प्रथम क्रमांक एक लाख एक्कावन्न हजार रुपये, द्वितीय क्रमांक एक लाख अकरा हजार रुपये, तृतीय क्रमांक एक्क्याऐंशी हजार रुपये आणि उरलेले बक्षीस स्वरूप आपण स्क्रीनवर बघू शकता. मित्रांनो, या मैदानात आपला सर्वांचा लाडका दशम हिंद केसरी बकासूर नक्की पळणार आहे आणि बकासूरचा पायरा हा टॉपचाच असणार आहे, कारण मागच्या मैदानात आपल्या बकासूरने चतुर्थ क्रमांक केलेला आहे आणि या मैदानात आपला बकासूर नक्की एक नम एक नंबर करेल. त्यासाठी आपण बकासूरला आणि त्याच्या पायऱ्याला या मैदानासाठी शुभेच्छा देऊयात. धन्यवाद मित्रांनो. मित्रांनो, व्हिडिओ जर आवडला असेल तर चॅनलला सबस्क्राईब नक्की करा मित्रांनो.